श्री स्वामी समर्थ. तर श्रावणी रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज इथे आपल्याला अशा पद्धतीनं एकदम फ्रेश मिरची घेऊन घ्यायची आणि ही दही मिरची बनवून पाहायची. जर तुम्हाला कोणती भाजी आवडत नसेल ना तर ही दही मिरची तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीनं खूप सुंदर लागते. तुम्हाला दिसत पण नाही मध्ये दही टाकलेलं, पण चव अगदी सुंदर लागते. चला तर आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. घ्यायची आणि एक चीर कट मारायची फक्त त्याला. बिया वगैरे काढत नाही मी, जास्त बिया असेल तर तुम्ही काढू शकता, थोडी तिखट होते बिया असले तर. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या मिरच्याला कट मारून घेऊया. खूप छान आणि ताज्या मिरच्या आहेत. ही दही मिरची खूप सुंदर लागते. इथे सगळ्या मिरच्या मी कट मारून घेतलेल्या आहेत. आता आपण दही मिरची बनवून घेऊया. गॅसवर इथे एक मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. एक पळी एक पळी तेल टाकून घेते मी. तेल थोडंसं गरम होऊ देऊया. थोडेसे जिरे मोहरे टाकून घेऊया. जिरे मोहरे छान तडतडू देऊया, म्हणजे खमंग असे भाजू द्यायचे. आता हाताने खुडलेला असा लसण टाकायचंय. एक चार पाच पाकळ्या मी खुडून घेतलेल्या आहेत. लसण थोडा परतून घेऊया. आता ह्या मिरच्या टाकूया. बघा, आपण कट करून घेतल्याचे म्हणजे पोटं फोडलेले आहेत ना ते घ्यायचे. आता हे मिरची टाकायचे. गॅस एकदम स्लो ठेवायचा, कमी ठेवायचा आणि मिरच्या थोड्या परतून घेऊया. मिरच्या छान परतून झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला छोटा चमचा हिंग टाकायचा आहे, एकदम थोडंसं चिमूटभर. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. अगदी चिमूटभर लाल तिखट टाकायचं आहे कलर येण्यासाठी. चिमूटभर हळद पावडर टाकायची. थोडीशी जिरे पावडर टाकूया. खूप सुंदर ही मिरची होते बघा. आता थोडंसं परतून घेऊया. थोडेसे चार पाच थेंब लिंबाचे टाकायचे किंवा तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर टाकू शकता. मिक्स करून घेऊया. एक चमचा तिळाची पावडर, भाजलेल्या तिळाची पावडर आहे तो ते टाकायचे. आणि इथेही मोठे दोन चमचे मी दही असं फेटून घेतले बघा. आणि गॅस एकदम कमी ठेवायचा आणि फास्ट असं मिक्स करून घ्यायचं. दही टाकल्यानंतर हे दही टाकून घेऊया. मिडियम असं दही आहे, जास्त आंबट पण नाहीये आणि जास्त हे पण नाहीये, सपक पण नाहीये. आता हे मिक्स करून घेऊया. दही टाकल्यानंतर चिमूटभर साखर किंवा गूळ टाकायचं.
आता हे दही पूर्ण आपले आटेपर्यंत थोडंसं कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे किंवा झाकण पण ठेवू शकता तुम्ही. थोडंसं असं हलवत राहायचं म्हणजे दही असं फुटर फुटर नाही होत. दही मिरची समजा आता होतच आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि एक अर्धा चमचा कसुरी मेथी अशी हातावर घ्यायची बघा, चोळून टाकायची आणि आता मिक्स करून घेऊया. ही दही मिरची आपल्या आता इथे रेडी आहे. आता गॅस बंद करून घेऊया. खूप सुंदर ही दही मिरची लागते, नक्की ट्राय करा ताई. चव अगदी तोंडाला बघताच आणि पाणी सुटेल अशी चव लागते याची. हे बघा आता आपली दही मिरची इथे तयार आहे. हे बघा अशा पद्धतीनं. माझा पूर्णपणे व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.